शासनाने यंदा अतिवृष्टीची नुकसान भरपाई देण्यासाठी शेतकऱ्यांची ई के वाय सीची प्रक्रिया बंद केलेली आहे आणि त्यामुळेच तुम्हाला जर नुकसान भरपाई पाहिजे असेल तर तुम्हाला एक काम करावंच लागणार आहे, अन्यथा तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही. आता गेल्या वर्षी काय व्हायचं, जर एखाद्या शेतकऱ्याचं जर चुकून के वाय सीच्या यादीमध्ये नाव नाही आलं तर आपल्याला तलाठ्याकडे त्यांचे आधार कार्ड व त्यांचं पासबुक देऊन त्यांचा एक व्ही के नंबर म्हणजेच विशिष्ट क्रमांक तयार केला जात होता. म्हणजे त्यांचं अनुदान जरी नाही पडलं तर दोन तीन महिन्याने का होईना परंतु त्यांना अनुदान मिळत होतं. परंतु तुम्ही जर आता पहिल्या टप्प्यातून हुकलात तर तुम्हाला पुढे अनुदान मिळेल की नाही याची देखील गॅरंटी नाही आहे. आणि त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याकडून नेमकं हे कोणतं काम आहे जे चुकलं जाणार नाही, तर याचीच थोडक्यामध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यामुळेच तुमचा जिल्हा देखील अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईमध्ये आलेला असेल व तुम्हाला देखील ही मदत मिळवायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन दिवसापूर्वी एक माहिती दिली की आता लवकरच शेतकऱ्यांना म्हणजेच दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीची नुकसान भरपाई टाकली जाईल. परंतु ही नुकसान भरपाई देण्यासाठी आता आम्ही ई के वाय सीची प्रक्रिया बंद केलेली आहे व ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकले जाणार आहेत. आता मित्रांनो, हा ॲग्रीस्टॅक प्रकल्प काय आहे, तर पाच ते सहा महिन्यापूर्वी केंद्र सरकारने सुरू केलेला हा ॲग्रीस्टॅक प्रकल्प आहे. याच्या अंतर्गत तुमच्या सातबाराला आधार कार्ड हे लिंक केलं जाते आणि त्यामुळेच तुम्ही जर सॉफ्टवेअरवर तुमचा आधार क्रमांक टाकला तर तुमच्या नावाने नेमकी किती जमीन आहे, ती कोणत्या शिवारात आहे, अशा प्रकारची संपूर्ण माहिती येते. आणि त्यामुळेच जेवढे पण काही महाराष्ट्रातील जिल्हे या अतिवृष्टीमध्ये बसलेले आहेत तर ज्यांच्या ज्यांच्या सातबाराला आधार कार्ड लिंक आहे तर त्यांनाच हा म्हणजे ही नुकसान भरपाई मिळणार आहे. आता ती नेमकी कशा पद्धतीने मिळणार आहे, तर प्रत्येक आधार कार्डसोबत एक बँक खातं देखील लिंक असतं, तर त्याच खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. आता मित्रांनो, तुमचं नेमकं सातबाराला आधार कार्ड लिंक आहे की नाही हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, तर सर्वात अगोदर तुम्हाला गुगलवरती जाऊन महाडीबीटी फार्मर असं सर्च करायचं आहे. एक नंबरलाच वेबसाईट दिसेल, तर यावरती जायचं आहे आणि तुमचा शेतकरी क्रमांक एंटर करा अशा प्रकारचा ऑप्शन दिसेल. तर तुमच्याकडे शेतकरी क्रमांक नसल्यास येथे क्लिक करा अशा प्रकारचा लाल टेक्स्ट या ठिकाणी तुम्हाला दिसेल, तर त्यावरती क्लिक करायचे, तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या नंबरवर आलेला ओ टी पी टाकायचा आहे आणि त्यानंतर तुमचा जर फार्मर I D त्या ठिकाणी दिसत असेल तर तुमचे ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी झालेली आहे, तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं काम नाही, तुमच्या खात्यावर ऑटोमॅटिक हे अनुदान पडणार आहे. परंतु या ठिकाणी तुमच्या मोबाईलला जर ओ टी पी येत नसेल किंवा तुमचा फार्मर I D दिसत नसेल तर तात्काळ सी एस सी सेंटरवरती जाणे आणि तुमचं ॲग्रीस्टॅक नोंदणी म्हणजेच फार्मर I D card काढून घेणे, तेव्हाच तुम्ही या अनुदानासाठी पात्र ठरणार आहात. त्यामुळे हा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाचा आहे. तुमच्या जवळच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा आणि शेतीविषयक मी तुमच्या फायद्याच्या अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओज घेऊन येत असतो. त्या व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.